शारदा विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाची उत्कृष्ट निकालाची परंपरा कायम. महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षण मंडळाच्या विभागीय मंडळामार्फत फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये घेण्यात आलेल्या दहावीच्या परीक्षेचा निकाल मे तेरा रोजी जाहीर करण्यात आला.
स्थानिक मराठा शिक्षण संस्थेअंतर्गत शारदा विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय अमरावतीचा निकाल ब्याण्णव टक्के लागला असून यावर्षी देखील विद्यालयाने उत्कृष्ट निकालाची परंपरा कायम ठेवत नेत्रदीपक यश संपादन केले आहे. शारदा विद्यालयाची सेजल दिनेश अटाळकर या विद्यार्थिनीने शहाण्णव टक्के गुण संपादन करून प्रथम क्रमांक प्राप्त केला आहे. कुमारी मुक्ता प्रवीण टोंगसे हिने पंच्याण्णव टक्के गुण प्राप्त करून द्वितीय क्रमांक पटकावला आहे. कुमारी स्लिशा वीरेंद्र तरवले या विद्यार्थिनीने पंच्याण्णव टक्के गुण प्राप्त करून तिसरा क्रमांक पटकावला आहे.
शारदा विद्यालयातील शिक्षकांनी केलेले सातत्यपूर्ण मार्गदर्शन, होणारा सराव, उद्दिष्टाप्रत मिळण्यासाठी केलेली मेहनत यामुळेच यशाची परंपरा राखली गेली. मराठा शिक्षण संस्थेच्या सर्व व्यवस्थापन समितीने गुणवंत विद्यार्थ्यांचे व पालकांचे अभिनंदन व कौतुक केले. शारदा महाविद्यालयाचे प्राचार्य माननीय भोयर सर व महाविद्यालयाचे पर्यवेक्षक माननीय श्री आकाश भोयर सर यांनी सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना पुढील करिअरसाठी शुभेच्छा दिल्या व उत्कृष्ट निकाल लागल्याबद्दल समाधान व्यक्त केले. सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी गुणवंत विद्यार्थ्यांना शुभेच्छा देऊन त्यांचा गुणगौरव केला. Maharashtra seven TV news मुख्य संपादक जयकुमार बुटे.